युवजन अध्यक्षपद निवड झाल्याबद्दल तुम्ही मला इथं शेतकारला बोलवल्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे <laughs> आज उपस्थित आपले खूप गोष्ट आहे पण समाजासाठी समाजा समाजात जागरूकता येण्यासाठी समाजातल्या प्रत्येक व्यक्तीचा तो जिम्मेदारी असेल ज्यावेळेस आपण कुठल्याही क्षेत्रात असू द्या आज जस्ट आत्ताच नाणीजी म्हणले की आपल्या समाजावर ओबीसीसाठी एसबीसीचा जो दोन टक्के आहे त्याच्यासाठी कोर्टात दावा चालला हा मागील दीड ते दोन वर्षापासून दावा चालला पण एखादी व्यक्ती समाजाचा मुद्दा घेऊन उभारला तर त्याच्यासाठी समाजातला प्रत्येक मनुष्य जो करून त्याच्यासोबत उभारत नाही तो प्रश्न सुटत नाही <laughs> कारण तो प्रश्न समाजातला प्रत्येकाचा असतो एखाद्याची परिस्थिती चांगली असते त्याला ती गरज नसती पण त्याची परिस्थिती खरंच वाईट आहे त्याच्यासाठी समाजातल्या अशा अनेक लोक संघर्ष करून समाजाच्या भवितव्यासाठी लढा देतात अशा प्रत्येक लोकांसोबत आपण उभारलं पाहिजे आपण इथं जमलेले प्रत्येक जण आहात तुम्ही सगळ्यांनी आपल्या आजोबाच्या घरातल्या पाच पंचवीस लोकांना आपण जिथं काम करतो तिथं आपले समाजातले लोक असतील आपल्यातला एकमेकांचं द्वेष बाजूला ठेवून राजकारणापोटी मी ह्या गटाचं आहे मी त्या गटाचं आहे मी सोम्याचं आहे मी गोम्याचं आहे मी दाम्याचं आहे हे डोक्यात न ठेवता समाज म्हणून ज्यावेळेस तुम्ही निस्वार्थ भावने एकत्र राहता त्यावेळेस समाजाची प्रगती रोखण्याची हिंमत ताकद कुणाच्या <us Miguel Dude> ही भावना प्रत्येक मनुष्याच्या मनात असलं पाहिजे आणि इथं जमलेले प्रत्येकाला सांगतो तुम्ही कितीही व्हा आणि जगातल्या कुठल्याही कोपऱ्याला जावा तुम्ही त्या स्टेजला पोहोचल्यावर तुम्हाला विचारलं जाईल तुझं जात कुठली आहे त्यावेळेस आपल्याला आपली जात सांगावं लागणार त्यामुळं आपल्या जीवनात सगळ्यात महत्वाचा कुठलं असेल तर तो आपली जात आहे कारण आपली आयडेंटिटी आहे आपण हिंदू पद्मशाली प्रत्येक जातीचं नाव घ्यायचे आणि हिंदू हा उल्लेख येतोच आपण सनातनी धर्माचे आहोत सनातन धर्म काय सांगतो आपले संत लोक ज्यावेळेस आपल्या धर्माचा धर्माचा प्रचार करत होते धर्माचा प्रचार करत असताना धर्मातल्या चांगले वाईट गोष्टी काय आहेत बाबा समाजात प्रबोधन कसं वाढलं पाहिजे देवपूजा केल्यावर कशी प्रबोधन केले पाहिजे त्यांना संकट आल्यावर आपण कसं एकत्र झालं पाहिजे असे अनेक तपस्या करून येणाऱ्या पिढीसाठी त्यांनी काहीतरी का देऊन गेलंय तसं समाजात जन्मलेल्या प्रत्येक मनुष्याचं काहीतरी समाजाला देणं लागतं आज तर चार ते पाच लाख लोकसंख्या आपली पद्मशाली समाजाच आहे चार ते पाच लाख लोकसंख्या आज युवक संघटना म्हणजे सोलापुरातले प्रत्येक रोडावर आलं पाहिजे कुठलाही राजकीय पक्ष असो किंवा कुठलाही फॅक्टरी असो किंवा कुठलाही इंडस्ट्रीज असो किंवा कुठलाही समाज असो प्रत्येक समाजात महत्वाचा व्यक्ती असेल तर तो युवक आहे समाजाची दिशा ठरवणारा तो युवक आहे बॉदरवाडीवाले लोक युवकांना मार्गदर्शन करतात जर युवकच कर पुढे येत नसतील तर समाज पुढं जात नाही आणि समाज कोणाच्या बापाचं नाही समाज प्रत्येकाचं आहे तुम्ही समाज, समाज ही जाणीवच होत <laughs> माम सोलापूरकर ज्याची आतुरतेने वाट पाहतात ते सोलापुरातील भव्य दिव्य प्रदर्शन सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनद्वारा इलेक्ट्रॉनिक्स कम्प्युटर टेलिकम्युनिकेशन होम अप्लायन्सेस सोलार सिस्टीम फिटनेस इक्विपमेंटचं भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो दोन हजार पंचवीस यंदा रौप्य महोत्सवी वर्ष दिनांक बारा ते अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वेळ दुपारी चार ते पर्यंत तर रविवार सकाळी अकरा ते पर्यंत घर होम मैदान सोलापूर